डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. अंकलखोप येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात अस्वच्छता व दुरावस्था, आरपीआय आठवले गटचा आंदोलनाचा इशारा. पलूस तालुक्यातील अंकलखोप येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसर सध्या घाणीच्या विळख्यात असून त्याची दुरावस्था झाली आहे. परिसरात झाडेवेल, तण, कचरा आणि अस्वच्छता मोठ्या प्रमाणात पसरली आहे. स्थानिक प्रशासन आणि समाज कल्याण विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप Republican Party of India Athawale गट युवक आघाडीचे पलूस तालुका अध्यक्ष अविनाश काळीबाग यांनी केला आहे. हे स्मारक दलित समाजाचे श्रद्धास्थान असून अस्वच्छतेमुळे अनुयायांना दुर्गंधी व असुविधांना सामोरं जावं लागत आहे, असे काळीबाग यांनी सांगितले. पेव्हिंग ब्लॉकवर तण वाढल्याने साप येण्याची भीती आहे, तर स्मारकात जाताना रस्ता शोधावा लागत आहे. यासोबतच स्मारक परिसराची संरक्षक भिंत कोसळली आहे. मागील काही दरवाजे नुकसानग्रस्त झाले आहेत आणि बाबासाहेबांच्या पुतळ्यासाठी उभारण्यात येणारा चबुतराही अद्याप बांधलेला नाही. यामुळे स्मारकाचे सौंदर्य आणि सन्मान दोन्ही बाधित झाला आहे. प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन तातडीने स्वच्छता आणि दुरुस्तीचे काम हाती घ्यावे, अशी मागणी आरपीआय आठवले गटने केली आहे. प्रशासनाने त्वरित कारवाई न केल्यास समाज कल्याण कार्यालयावर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा अविनाश काळीबाग यांनी दिला आहे. यावेळी यश एवळे, कमलेश सावंत, कुलदीप वारे उपस्थित होते.
आज अंकलखोप येथील असणारे आमचे ऊर्जा स्रोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या अंकलखोप या गावी अस्थी असून हे आपल्या राज्यामधलं एक दुसरं चैत्यभूमीचं ठिकाण मानलं जातं आहे. या चैत्यभूमीसारख्या ठिकाणी आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या युवक आघाडीच्या वतीनं आज पाहणी केली असता इथं अक्षरशः घाणीचं साम्राज्य आम्हाला बघायला मिळालं. इथं बघितलं तर आमच्या छाती एवढं असणारं इथं गवत आज उगवतंय. आमचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांचा दौरा झाल्यानंतर इथं कोणीही कुठलाही व्यक्ती वा कुठल्याही ग्रामपंचायतीने यामध्ये लक्ष न घालता इथं कुठलंही काही काम केलेलं नाही. इथं पूर्णपणे घाणीचं साम्राज्य आहे. आणि आज आम्ही अंकलखोप या ठिकाणी आले असता, आम्ही स्मारकाच्या इथं भेट द्यायला आले असताना इथं आम्हाला बघून एवढं वाईट वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं या जिल्ह्यामध्ये एवढा निधी उपलब्ध करून दिला जातोय, त्याच बाबासाहेबांच्या स्मारकामध्ये एवढी हेळकावणी अशी व्यथा का आम्हाला मांडावी लागते? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जिल्ह्यामध्ये आपली विधी शाखा सामाजिक न्याय भवनाच्या माध्यमातून एवढा गोरगरीब जनतेसाठी, समाजासाठी निधी उपलब्ध करून दिला जातोय, पण त्याच बाबासाहेबांच्या स्मारकासाठी मात्र सरकार हे दुर्लक्ष करतंय. अशा सरकारचा मी प्रथमतः जाहीर असा निषेध व्यक्त करतोय आणि समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांना मी जाहीर असं सांगू शकतोय की येत्या थोड्या दिवसामध्ये जर या स्मारकाचं जर तुम्ही स्वच्छता व इथले सगळे साफसफाई जर नाही केली तर येणाऱ्या काही दिवसात आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही उग्र असा आंदोलनाचा इशारा थेट सामाजिक न्याय भवनावर करत आहे, असा इशारा देतोय. जय भीम, जय भारत.